विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. समाजशास्त्राचा हा आपला सिलेबसचा नेक्स्ट टॉपिक आहे बघा. आत्तापर्यंत आपण जे जे पाहिले ते तुम्हाला व्हिडिओ सगळे आपल्या ॲपला अपलोड केलेले आहेत. नेक्स्ट हा व्हिडिओ आहे सिरीजमधला. हा आजचा टॉपिक जो आहे तो आहे सोशोलॉजी अँड कॉमन सेन्स, म्हणजे समाजशास्त्र आणि सामान्य ज्ञान. म्हणजे ह्याच्या आधीच आपण काय पाहिलं, युरोपातील बदल पाहिले, समाजशास्त्र म्हणजे काय समजून घेतलं, त्याच्यानंतर एक पॉझिटिव्हिजम म्हणजे प्रत्यक्षवाद नावाची जी गोष्ट आली त्याच्याबद्दल पण आपण चर्चा केली की साधारणपणे समाजशास्त्रीय वैज्ञानिक कोणत्या पद्धतीने समाजशास्त्राचा अभ्यास केला गेला. आता एक यातला एक महत्त्वाचा पॉईंट आहे जो की सिलेबसचा छोटा टॉपिक आहे पण एक्झामच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे. डायरेक्ट क्वेश्चन येतो की what is sociology and common sense किंवा differentiate between sociology and common sense अशा प्रकारचा आहे किंवा एक्झाम्पल देऊन पण येतं. तर याच्यामध्ये पहा काय आहे की समाजशास्त्र आणि सामान्य ज्ञान म्हणजे नक्की काय. आपण समाजशास्त्र म्हणजे पाहिले पण सामान्य ज्ञान म्हणजे काय याच्याबद्दल आपल्याला चर्चा करायची. सोशोलॉजी म्हणजे काय, समाजशास्त्र. अगेन आपण जे समाजशास्त्राची व्याख्या पाहिली तर समाजशास्त्रात आपण काय करतो, वैज्ञानिक पद्धतीने जे आहे तर ते सामाजिक तथ्यांचा अभ्यास करतो आणि त्या आधारे ज्या विज्ञानाच्या पद्धती आहे म्हणजे निरीक्षण, त्याच्यानंतर प्रयोग, त्याच्यानंतर त्याचं कम्पॅरिझन आणि शेवटी जे काय आपण थिअरी इस्टॅब्लिश करतो त्या पद्धतीने पाहिलं. हा नेक्स्ट टॉपिकमध्ये आपण कॉमन सेन्स म्हणजे काय की डे टू डे लाईफमध्ये एखाद्या गोष्टीविषयी आपली काही मतं बनलेली असतात जे आपल्या प्रत्यक्ष जगण्याचा भाग असतात की सामान्यपणे आपण आजूबाजूला वावरत असतो, मग एखाद्या गोष्टीविषयी आपलं काहीतरी मत असतं. काय मत असतं की एक्झाम्पल घेऊ गरिबीचं, की गरीब आहे एखादा व्यक्ती गरीब आहे तर तो गरीब का आहे, तर आजूबाजूला तुम्ही ऑब्झर्व केलं तर अनेक मतं असतात. पहिले काही लोक म्हणतात तो गरीब आहे कारण की त्याला काम करण्याचा कंटाळा आहे. काही लोकांचं मत असं असतं की प्रॉब्लेमॅटिक फॅमिलीजमधून आलेला व्यक्ती आहे आणि त्याचा प्रॉब्लेम आहे. काही लोकांचं म्हणणं असतं की त्या व्यक्तीला बजेट मॅनेज करता येत नाही. हे साधारणपणे आपण ओव्हरऑल पाहिलं बघा, ऑब्झर्व केलं तर अशा अनेक म्हणजे गरिबांविषयी अनेक काय काय गोष्टी समाजामध्ये आजूबाजूला चर्चा केलेल्या जातात. पण ज्यावेळेस आपण या गोष्टींचा विचार करतो आणि त्या व्यक्तीला समजा आपण विचारलं ज्यांनी मत दिले की गरीब का आहे, तर गरीब जो आहे त्याला काम करण्याचा कंटाळा असल्यामुळं तो गरीब राहिलेला आहे, असं जो व्यक्ती सांगतोय त्या व्यक्तीला जर आपण हा प्रश्न विचारला की तू जे सांगतोय तो व्यक्ती की काम करण्याचा कंटाळा आहे, हे जे कॉमन स्टेटमेंट आहे गरिबांविषयी, सगळ्या गरिबांविषयी, याचा आधार काय, म्हणजे कोणत्या आधारावर, कोणत्या तथ्यांच्या आधारे, कोणत्या पुराव्यानुसार तू बोलतोय की गरिबी ही कामाचा कंटाळ्यामुळं आहे, तर अशा वेळेस त्याचं उत्तर नसतात. म्हणजे हा फरक कॉमन सेन्सचा आहे आणि समाजशास्त्राचा आहे. कॉमन सेन्समध्ये ज्या ज्या काही गोष्टी मांडलेल्या जातात त्या तथ्यहीन असतात, त्याला कोणतेही पुरावे नसतात, ते फक्त त्यांना असं वाटतं की हे नॅचरल आहे, नैसर्गिक पद्धतीने आहे म्हणून आमचं बरोबर आहे, त्याला कोणताही वैज्ञानिक पाठपुरावा नसतो. आता याच ज्यावेळेस आपण समाजशास्त्रीय अभ्यासामध्ये येतो म्हणजे समाजाच्या अभ्यासामध्ये ज्यावेळेस आपण येतो तर समाजशास्त्र अभ्यासात काय बोललं जातं, तर कोणतीही गोष्ट वैज्ञानिक पद्धतीशिवाय चर्चा केली जात नाही. मग आता हेच एक्झाम्पल, पुवर्टीचंच एक्झाम्पल घेऊ आपण आणि कॉमन सेन्सचं जे आहे ते डिफरन्शिएट करताना नंतर आपण टेक्निकल डेफिनेशनमध्ये जाऊ, आधी समजून घेऊ काय. तर ज्यावेळेस आपण सोशोलॉजी म्हणजे समाजशास्त्रीय दृष्टिकोनातून विचार करतो तर समाजशास्त्रीय दृष्टिकोनातून गरिबीचा विचार करताना अनेक पॉईंट येतात. काय पॉईंट येतात? पहिल्यांदा बऱ्याच वेळा बघा स्ट्रक्चरल प्रॉब्लेम असतात. बघा स्ट्रक्चरल प्रॉब्लेम्स आहेत. स्ट्रक्चरल म्हणजे संरचनात्मक जे आहे, संरचनात्मक काय प्रॉब्लेम्स आहेत त्याच्यावर आपण पाहूया. म्हणजे संरचना कशा प्रकारची आहे समाजाची. आता संरचनाचं जे उदाहरण आहे तर ते अगदी आदिम समाजापासून आत्तापर्यंतच्या सोसायटीचे जे संरचना आहेत त्या वेगवेगळ्या आहेत. त्यातलं आपण समजा मध्ययुगीन संरचना पाहिली, फ्युडल सोसायटी पाहिली मध्ययुगातली, मध्ययुगीन काळातली, तर त्याच्यामध्ये काय होतं की लँडलॉर्ड नावाचा कन्सेप्ट होता. सरंजामी लोक होते, ते सरंजामी लोक लँड होल्ड करत होते, म्हणजे बऱ्याच जमिनी त्यांच्या मालकीच्या होत्या आणि त्याच्यानंतर आणि त्यांच्या जमिनीवर काम करणारे लेबरर्स हे लँडलेस म्हणजे भूमिहीन होते. तर त्यावेळेस काय व्हायचं की भूमिहीन असल्यामुळे त्यांची जी बार्गेनिंग पॉवर आहे, म्हणजे ज्या पॉवरमध्ये ते त्यांच्या जगण्याचा वेज किंवा जे काही मागू शकतात की एवढं काम केलं तर एवढं पाहिजे, तर अशा प्रकारची जी बार्गेनिंग पॉवर आहे ती त्यांच्याकडे नव्हती आणि त्या माध्यमातून त्यांचं शोषण केलं जायचं. तर गरिबी जी आली आहे ती शोषणातून आलेली आहे तिथं. म्हणजे ही कशातून आली आहे, शोषण कशातून आले, तर त्या प्रकारच्या संरचनेतून आले. म्हणजे सरंजामी आणि लँडलेसनेस, म्हणजे जमीन असणारे आणि जमीन नसणारे. आणि याच्यातूनच आपण पुढे जाऊ तर कार्ल मार्क्सचं हेच आहे की मोड ऑफ प्रोडक्शनमध्ये तो काय म्हणतो, जो ज्याच्याकडे साधनांची मालकी आहे आणि ज्याच्याकडे साधनांची मालकी नाही अशा वर्गातूनच साधारणपणे व्यवस्था घडत असतात. जे की हे पण तेच एक्झाम्पल आहे. म्हणजे काय, गरिबी कशाचा पार्ट आहे तर संरचनात्मक रचनेचा पार्ट आहे. म्हणजे आत्ताची जर या काळातली आपण पाहिली तर भांडवलात्मक संरचना जे आहे, म्हणजे सगळं जे भांडवल कायचं युग आहे, भांडवलवादी लोकांचं युग आहे. आणि त्याच प्रमाणात थॉमस पिकेटी बघा फ्रान्समध्ये जो आत्ता करंटली लिहितो इकॉनॉमिक्सवर, तर थॉमस पिकेटीचं काय म्हणणं आहे की जे गरिबीमध्ये आता वाढ झालेली आहे, जरी ओव्हरऑल सगळ्याकडे संपत्तीची वाढ दिसत असली, म्हणजे संपत्तीची वाढ प्रचंड आहे, तुम्ही जर जागतिक पहा, भारतीय पहा, तर संपत्तीची वाढ इवन भारत आता ऑलमोस्ट चौथ्या साधारण क्रमांकावर आहे. ओव्हरऑल जे सगळं अर्थव्यवस्था जी आहे, म्हणजे जपानला मागे टाकून आता चौथ्या क्रमांकावर भारताने मूव्ह केलेलं आहे, भारत पुढे गेलेला आहे. पण ही संपत्तीच्या वाटप, पण ज्यावेळेस आपण या संपत्तीचं वाटप पाहतोय तर ते संपत्तीचं वाटप त्या प्रमाणात झालं आहे का, तर गरीब जे आहेत ते आणखी गरीब झालेत. मध्यमवर्ग जो आहे, म्हणजे मध्यमवर्गाच्या परत तीन प्रकार पडतात, उच्च, मध्यम आणि निम्न. निम्न मध्यम वर्ग आता गरिबीच्या पातळीवर ढकलण्यात आहे, जो मध्यम मध्यम वर्ग आहे त्यातला तो निम्न पातळीवर आला आहे. आणि जे हे जे सगळे बदल आहेत, हे सगळे जे आहेत म्हणजे पुवर्टीकडे जाताना संरचना पहिल्यांदा काम करते.
हे कशातून येतं? हे समाजशास्त्राच्या अभ्यासातून येतं. मग हे मी जे सांगितलं हे कशाने, तर याची तथ्य गोळा केली जातात वैज्ञानिक पद्धतीने, त्या तथ्यांच्या आधारे निष्कर्ष काढले जातात आणि त्या निष्कर्षाच्या आधारेच बोललं जातं. आणि हे जर डॉक्युमेंट पाहिजे असलं तर याच्याबद्दल EPWला डिटेल लिहिलेलं आहे, त्याच्यावर आपण चर्चा करू. आता फक्त आपल्याला हे यातला फरक समजून घ्यायचा आहे, त्याच्याबद्दल सांगतो मी. दुसरं कारण आहे बघा, म्हणजे संरचनात्मक एक कारण झालं. दुसरं कारण आहे इनइक्वॅलिटी आहे. इनइक्वॅलिटी एक कारण आहे. इनइक्वॅलिटी म्हणजे काय? असमानतेचं एक तत्व जे आहे, असमानता. मग असमानता कशी आहे, तर समाजामध्ये असमानतेचे बरेच डेफिनेशन आहे. प्रत्येक विज्ञानाच्या शाखेमध्ये इनइक्वॅलिटीची वेगवेगळी डेफिनेशन आहे. समाजशास्त्रात देखील असमानतेची वेगळी डेफिनेशन आहे. असमानता वेगवेगळ्या तथ्यांच्या आधारे पाहिली जाते. मग असमानतेचं मी एक गरिबीचंच एक गरिबीच्या माध्यमातून त्याचे फॅक्टर ज्यावेळेस आपण पाहतोय त्यातलं एक असमानतेचं उदाहरण सांगतो की आपण शाळेचं उदाहरण घेऊ. शाळेत शिकणारा एखादा विद्यार्थी आहे, तर ॲस्पिरेशन्स आहेत, सगळ्यांच्या ॲस्पिरेशन्स आहे. आपण UPSC MPSCची तयारी करतो, आपले ॲस्पिरेशन्स आहेत, IAS IPS जे काय आहेत, डेप्युटी कलेक्टर, कलेक्टर ज्या व्हायच्या. तर अशा प्रकारचे ॲस्पिरेशन्स अनेक वर्गांचे असतात. इनइक्वॅलिटी तर कुठे येते पहा, इनइक्वॅलिटी जे आहे तर विद्यार्थी आहे, जो विद्यार्थी एखाद्या मोठ्या शाळेमध्ये खाजगी इंग्रजी शाळेमध्ये शिक्षण घेतोय आणि जो विद्यार्थी आहे जो म्युनिसिपल कॉर्पोरेशन किंवा नगरपालिकेच्या ज्या शहरांमध्ये शाळा असतात त्याच्यामध्ये शिक्षण घेतोय, तर यांच्यामधला फरक काय पडतोय बघा की ॲक्सेस टू the knowledge आणि ॲक्सेस दोन्हीकडे सेम आहे, परंतु शाळेत जाण्याची वारंवारता दोन्ही विद्यार्थ्यांची किती आहे. म्हणजे जो खाजगी माध्यमात जातोय आणि त्यांच्या पालकांची जी सोबतता आहे ती, आणि जे म्युनिसिपल कॉर्पोरेशनमध्ये जाणारे विद्यार्थी आहेत जे की day to day wage earner आहेत, जे आपण मजूर अड्डा म्हणतो, मजूर अड्ड्यावर जाणारे रोजचे लोक आहेत, त्यांच्या मुलांचं आणि यांच्या मुलांचं कंपॅरिझन एका पातळीवर येते का? म्हणजे ज्यावेळेस शिक्षणाचा दर्जा ठरतो तर तो तशा प्रकारचा जातोय का, त्याला आपण इनइक्वॅलिटी म्हणतो. आणि त्या इनइक्वॅलिटीतून येणारी जी गरिबी आहे पुढे जाऊन, म्हणजे हा विद्यार्थी कन्सिडर करा की सेम IQ लेवलचे आहेत दोन्ही पण, दोन्ही शाळेत शिकणार आहे, त्याच्यानंतरची पुअर्टी येणार आहे. मग ही पुअर्टी कशातून आली आहे, तर इनइक्वॅलिटीतून आली, असमानतेतून आली. तर अशा प्रकारचं जे आहे, म्हणजे गरिबीचं एक्झाम्पल देऊन जे आपण सांगितलं, आता आपण हे कशासाठी बोलतोय तर हेच असेच एक्झाम्पल देऊन आपल्याला एक्झाममध्ये लिहायचं आहे. पहिलं मी काय सांगितलं की कॉमन सेन्सने काय सांगितलं होतं गरिबीबद्दल, की गरिबी ही हार्डवर्क करण्याची तयारी नसणे, त्याच्यामुळे गरिबी आहे. आणि ज्यावेळेस आपण समाजशास्त्रीय दृष्टिकोनातून पाहिलं तर संरचनात्मक प्रॉब्लेममुळं गरिबी येते, त्याच्यानंतर असमानतेमुळं गरिबी येते, अशा प्रकारचं आहे. <clears throat> ह्याच्यामध्ये एक पुढे येणार आहे आपल्याला, पण मी आता आलं आहे त्या ओघाने सांगतो. मॅक्स वेबर जे आहेत ते एक समाजशास्त्रज्ञ आहे, विचारवंत आहेत, त्यांनी याच्याबद्दल लिहिलं होतं की कॅपिटलिझमची जी डेव्हलपमेंट आहे, भांडवलवादाचं जे सगळं उगम होत होतं त्या काळामध्ये, तर त्याच्यावर त्यांचं प्रोटेस्टंट इथिक्स नावाचं एक बुक आहे, त्याच्यामध्ये त्यांनी मांडलेलं आहे की राईज जो आहे सगळा, मी मागं पण हे उदाहरण दिलं आहे की वेस्टर्न कंट्रीजमध्ये तुमचं जे स्पिरिच्युअल डेव्हलपमेंट आहे तर ती कशातून आहे की तुमचं कॅपिटल तुम्ही किती गेन करताय आणि ते तुमचं यशाचं गमक आहे आणि गॉड is with you. आणि जे आपल्या ईस्टर्न कंट्रीजमध्ये आहे, सगळ्या एशियन कंट्रीजमध्ये, तर ते आपल्या इनर सेन्समध्ये आहे, म्हणजे आपण आतमध्ये पाहणे, म्हणजे अगदी बुद्धापासून ते सगळ्या आपल्या महाराष्ट्रातल्या ज्ञानेश्वर महाराजांपर्यंत, तुकोबांपर्यंत, यांचं सगळ्यांचं काय म्हणणं आहे की आत पाहणे, स्वतःमध्ये पाहणे. किंवा रुमी पण काय म्हणतोय की जो अंदर गया वो तेर गया. असं साधारणपणे हे स्पिरिच्युअल डिफरन्सेस दोन्हीमध्ये ह्याच्यामध्ये येतात. मग तेच ज्यावेळेस आपण कंटिन्युअसली पुढे नेतोय की सामान्य ज्ञानमध्ये, कॉमन सेन्समध्ये, तर याच्यामध्ये फरक पडत जातो. म्हणजे प्रोटेस्टंट इथिक्समध्ये मॅक्स वेबर काय म्हणतोय की गरिबी आणि भांडवलवाद जो आहे तर तो कशामध्ये, ह्याच्यामध्ये. आणि त्याच वेळेस त्याच पुस्तकामध्ये मॅक्स वेबरने काय सांगितलं की वर्क is worship नावाची गोष्ट सांगितली, जी तुम्ही शाळेत, कॉलेजमध्ये बऱ्याच ठिकाणी ऐकली असेल. Work is worship, work is worship म्हणजे काय, साधारणपणे काम करणे हीच ईश्वराची पूजा करणे, अशा प्रकारचं जे सगळं आहे, कोट आहेत बघा. मग याच्यामध्ये जर वर्क is worship असेल तर रोज डेली काम करणारा, 18-18 तास काम करणारा जो मजूर आहे तो सर्वात श्रीमंत पाहिजे होता. मग हे कॉन्ट्राडिक्ट होतं. हे कॉन्ट्राडिक्ट कशातून होतं तर समाजशास्त्रीय अभ्यासातून होतं. म्हणजे हे कॉन्ट्राडिक्शन आपल्याला कुठं काढता येतं तर समाजशास्त्रीय अभ्यासातून आपल्याला असं कळतं की वर्क is worship नावाची जी गोष्ट आहे ती सगळ्यांना लागू होत नाही, ती विशिष्ट वर्गालाच लागू होते. त्याच्यामुळे अशा प्रकारचे कॉमन सेन्स जे आहे ते आपल्याला याच्यातून डिफरन्शिएट करता येतात. कशामधून, सोशोलॉजीच्या माध्यमातून, समाजशास्त्राच्या. आता हे एक्झाम्पल देऊन हे इंटरेस्टिंग का वाटतंय, पण ज्यावेळेस लिहिताना तुम्हाला काय करायचं आहे, कॉमन सेन्सची डेफिनेशन लिहायची, सोशोलॉजीची प्रॉपर डेफिनेशन लिहायची आणि त्याच्यानंतर 2-3 एक्झाम्पल द्यायचे. आता कॉमन सेन्सची प्रॉपर डेफिनेशन मी <coughs> डिक्टेट करतो बघा. नॅचरलिस्टिक ऑर इंडिव्हिज्युअलिस्टिक दोन्ही प्रकारचे असतात, म्हणजे नैसर्गिक आणि स्वतःच्या ह्याच्यातून येणारे कॉमन सेन्स कशा प्रकारचे असतात. It is explanation for behaviour rest on the assumption that one can really identify natural reason for behaviour, अशा प्रकारचं जे आहे हे टेक्निकल डेफिनेशन आहे. परत एकदा रिपीट करतो की हे जे कॉमन सेन्स एक्सप्लेनेशन जे आहे, it's for behaviour rest on the assumptions that one can really identify natural reason for the behaviour. म्हणजे काय, हे जे कॉमन सेन्सचं सामान्य समज असणारे जे जे एक्सप्लेनेशन्स आहेत ते कशावर डिपेंड असतात, तर त्या त्या व्यक्तीच्या इंडिव्हिज्युअल जे अंडरस्टँडिंग आहे आणि त्यांना असं वाटत राहतं की या गोष्टी नैसर्गिक आहेत, त्याला आपण कॉमन सेन्स म्हणतो, त्याला कोणतंही तथ्य नसतं. त्याच्यामुळं ह्याच्यामध्ये आपण पुढं पाहिलं तर समाजशास्त्र जे आहे समाजशास्त्र जे आहे ते समाजशास्त्र दैववाद, तत्त्वज्ञान आणि तिसरी गोष्ट जी आहे आपण आता जे पाहतोय कॉमन सेन्स, सामान्य समज, सामान्य समज, या तिन्ही गोष्टींपासून समाजशास्त्र दूर जातं आणि समाजशास्त्र वैज्ञानिक पद्धतीने गोष्टी पडताळतं आणि त्या पडताळण्याच्या विविध पद्धती ज्या आहेत त्या आपण पाहतोय. एकदम समाजशास्त्राचे हे जे पहिले काही लेक्चर्स आहेत हे फार कोर लेक्चर्स आहेत. यात एकदा तुम्हाला समजलं तर त्याच्यावर बिल्डिंग चांगली बांधतो, it is foundation lecture. त्याच्यामुळे हे लेक्चर तुम्ही 2-3 वेळा ऐकले तरी चालतील आणि त्याच्यात नोट्स त्या लिहितानाच करायच्या, म्हणजे व्हिडिओ ज्यावेळेस पाहताय त्याच वेळेस स्क्राईब करायचं, रिपीट नाही झालं पाहिजे. एक व्हिडिओ एकदा notes, that is the best practice. ते रिपीट केलं की तेवढे अटेम्प्ट वाढत जातात, त्याच्यामुळं ते टाळायचं. नेक्स्ट त्याच्यामध्ये आपण पुढचं पॉईंट पाहूया, याच्यामध्ये काय आहे तर सोशोलॉजी कशातून अगेन ब्रेक्स होतं तेच आहे की कॉमन सेन्स आणि फिलॉसॉफिकलमध्ये आहे. समाजशास्त्राचं जे आहे तर समाजशास्त्राचा मूळ गाभा काय आहे बघा. समाजशास्त्राचा मूळ गाभा आहे संकल्पना, पद्धती आणि माहिती जे आहे, म्हणजेच कन्सेप्ट, त्याच्यानंतर मेथड्स आणि नेक्स्ट जे आहे ते data. Data and information is different thing, ते आपण पाहू नंतर. नंतर सामान्य समज जे आहे त्याचा बेस काय आहे, it's individual natural understanding, natural understanding. याला काय बेसच नाही, काय नो सायंटिफिक बेस, याला सायंटिफिक बेस नाही. लक्षात राहील काय काय. तर समाजशास्त्राचं जे आहे, समाजशास्त्राचं जे सगळं डिपेंड आहे स्ट्रक्चर ते कशावर आहे, संकल्पनेवर आहे. काही संकल्पना आहेत, काही कन्सेप्ट आहे, त्या कन्सेप्ट काही मेथड्सच्या थ्रू, म्हणजे काही संशोधनाच्या पद्धती आहेत, म्हणजे कशा प्रकारे प्रयोग करण्याच्या पद्धती आहेत, त्याच्यात मार्फत त्या व्हेरीफाय केल्या जातात. जे आपण पॉझिटिव्हिजममध्ये पाहिलं, पॉझिटिव्हिजम कशा प्रकारे साधारण वर्कआउट होतो, जे ऑगस्ट कॉम्ट यांनी पॉझिटिव्हिजम नावाची टर्म जी आहे ती टर्म पहिल्यांदा डेव्हलप केलेली आहे व्यवस्थितपणे आणि मेथड ती डेव्हलप केली आणि त्या मेथडने त्यांनी ती लॉ ऑफ थ्री स्टेजेस, कालच्या लेक्चरला आपण पाहिलं पॉझिटिव्हिजममध्ये, परत एकदा पण घे, लॉ ऑफ थ्री स्टेजेस मांडला. त्याच्यामध्ये समाज तीन साधारण अवस्थेतून गेला असं त्यांनी सांगितलं. पहिली प्रिमॉडर्न होती, त्याच्यामुळे मध्ये समाज आदिम समाज होता, त्याच्यानंतर साधारण मेटाफिजिकल स्टेज आली आणि त्याच्यानंतरची जी आहे ते पॉझिटिव्ह स्टेज, म्हणजे जी त्याच्यामध्ये ऑगस्ट कॉम्ट यांनी सांगितलं की जगाची नवीन व्यवस्था तयार होती. अशा त्या पद्धतीच्या माध्यमातून त्यांनी ते सांगितलेलं आहे. आणि नेक्स्ट माहिती, से डेटा कलेक्शन जे सगळं करतोय आपण, मग त्याच्या संशोधनाच्या विविध पद्धती आहे. ह्याच्यानंतरचा नेक्स्ट पॉईंट आपला तोच आहे, टेक्निकल आहे.
त्याच्यामध्ये आपण संशोधनाची माहिती कशी कलेक्ट करायची आणि व्हेरीफाय कशी करायची ते आपण त्याच्यामध्ये पाहू. हे झालं समाजशास्त्राच्यामध्ये. आता हे कॉमन सेन्समध्ये, कॉमन सेन्समध्ये काय आहे की इंडिव्हिज्युअल नॅचरल अंडरस्टँडिंग, म्हणजे स्वतःला जे जे काय पाहून समजते, व्हेरीफाय केलेलं नाही आहे, कोणाला विचारलेलं नाही आहे, काही नाही आहे, त्याच्यातून त्याला काही सायंटिफिक बेस नाही आहे. म्हणजे याचं मेन काय आहे की यांच्या बिलीफ्सवर जो आहे त्या बिलीफ्सला परत क्वेश्चन्स विचारले जात नाही. म्हणजे तुमच्या श्रद्धा आहे, तुमचं जे काय आहे त्याच्यावर क्वेश्चन विचारलेले नाही जात नाही, जे आहे तसं आहे, आम्हाला मान्य आहे, हे जे आहे. पण समाजशास्त्र प्रश्न विचारतं, रिझन, आणि त्याच्यानंतर ते प्रूव्ह करून डेटा मांडतं. हा बेसिक डिफरन्स आहे सोशॉलॉजी अँड कॉमन सेन्समध्ये. ह्याच्या पलीकडे याच्यामध्ये जास्त काय नाही आहे, हेच आहे. त्यामुळे एक्झामला तुम्ही काय करणार तर उदाहरण देऊन एक्सप्लेनेशन करायचं. म्हणजे जे एक्झाम्पलच्या थ्रू कॉमन सेन्स म्हणजे काय, कॉमन सेन्सची डेफिनेशन मी सांगितली, कॉमन सेन्सची डेफिनेशन एकदा परत पाहून घ्या. समाजशास्त्राची एक व्याख्या लिहायची, कॉमन सेन्सची एक डेफिनेशन पूर्णपणे कंप्लीट करायची आणि ती झाल्यानंतर उदाहरणं द्यायची एक दोन, आणि उदाहरणाच्या माध्यमातून टेबल फॉर्मॅटमध्ये उदाहरणं दिली जात तरी चालेल. समजा गरिबी आहे तर गरिबी समाजशास्त्राच्या दृष्टिकोनातून काय आहे तर संरचनेमुळे येते, असमानतेमुळे गरिबी येते. आणि कॉमन सेन्सने काय आहे तर कॉमन सेन्सची उदाहरणं द्यायची. कॉमन सेन्समध्ये गरिबीबद्दल काय म्हटलं जातं की कामाचा कंटाळा आहे, फॅमिली बॅकग्राऊंड आहे, याला बजेट मॅनेज करता येत नाही आहे, अशा साधारण उदाहरणं आहेत, ही उदाहरणं आहेत. आता आणखी काय याचे उदाहरणं पाहू आपण, म्हणजे आपला टॉपिक आणखी संपेल. हे समाजशास्त्र इंटरेस्टिंग आहे बघा. हे सुरुवातीचे काही टॉपिक टेक्निकल आहे, त्याच्यानंतर ज्यावेळेस आपण सोसायटल प्रॉब्लेम समाजशास्त्रीय दृष्टिकोनातून पाहण्याचा प्रयत्न करतो त्यावेळेस ते फार इंटरेस्टिंग होत जातं आणि त्याच्यामध्ये मार्क्स पण चांगले पडतात. आपलं आहेत बघा, IAS Shrikant sir आहेत, त्यांचा स्वतःचा अनुभव आहे की मार्क्स चांगले येतात, त्याच्यामुळं या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये करता येण्यासारखं आहे. फक्त समाजशास्त्रामध्ये हाच टॉपिक आहे आणि हेच महत्त्वाचं आहे की उत्तरं लिहिताना तुम्हाला कॉमन सेन्स टाळता आला पाहिजे. ज्याला कॉमन सेन्स टाळता आला तो IAS होतो, ज्याला कॉमन सेन्स टाळता येत नाही मग ते ॲव्हरेज मार्क तरी येतात ना, ॲव्हरेजपेक्षा खाली समाजशास्त्रात येत नाहीत. पण IASचे मार्क घ्यायचे असले तर हा कॉमन सेन्सची उत्तरं लिहायची नाही. समाजशास्त्र दृष्टिकोनातून विचारवंत काय म्हणले, थिंकर्स काय म्हणले, थेरॉटिकल पर्स्पेक्टिव्ह काय, वैज्ञानिक दृष्टिकोनातून गरिबीबद्दल काय बोलले, झोपडपट्टीबद्दल काय बोलले, हे साधारणपणे लिहिलं की मार्क्स फेच होतात म्हणजे होतात 100% आणि रिझल्ट येतो. नेक्स्ट बघा, काही उदाहरणं पाहू आपण. एक पुअर्टीचं पाहिलं, एक आणखी आहे बघा, जे पाश्चिमात्य देश आहेत, वेस्टर्न कंट्रीज जे आहेत आणि नॉन वेस्टर्न जे आहेत, म्हणजे आपल्या इकडचे ईस्टर्न कंट्रीज, ईस्टर्न नाही डायरेक्टली जापनीज पण ईस्टर्न आहे, नॉन डेव्हलप जे आहे किंवा नॉन वेस्टर्न कंट्रीज आपण म्हणू, अगदी कंप्लीट नाही होत कारण की ईस्टर्न कंट्रीजमध्ये जपान पण येतं, पण ठीक आहे, याच्यामधलं जे आहे तर काय बऱ्याच वेळा काय समज आहे, पाश्चिमात्य देश हे प्रगत आहेत, आफ्रिका बाकीचे काही देश आहेत ते अप्रगत आहेत. हे साधारण कॉमन सेन्सिकल आहे बघा, म्हणजे याला काय बेसच नाही की कशावरून तुम्ही ठरवता की हे प्रगत आहेत आणि अप्रगत आहेत. सो प्रगत जे डेव्हलपमेंट आहे ते डेव्हलपमेंटचे फॅक्टर जे आहे ते सोशोलॉजिकल पर्स्पेक्टिव्हमधून दुसरे येतात, त्याच्यामुळं हा एक याच्यामध्ये एक्झाम्पल होतो. नेक्स्ट काय, रिक्रिएशनल पार्क्स आहेत बघा, म्हणजे जे काय म्हणतो आपण उद्यान, उद्यानाबद्दल आहे. रिक्रिएशनल पार्क्समध्ये ज्यावेळेस आपण बोलतो तर पार्क्स कशासाठी, पार्क जॉगिंगसाठी आहे, पार्क्स व्यायाम करायला आहे, शहरांमध्ये जागा नसते, मग पार्क्सच्या माध्यमातून लोक तिथे जातात. मग हे झालं कॉमन सेन्सने. समाजशास्त्र दृष्टिकोनातून काय आहे, पार्क्स आहेत, पण पार्क्स कोणासाठी आहेत, तर पार्क्स जो वर्ग सकाळी 9ला कामाला जातो आणि संध्याकाळी 5ला घरी येतो अशा मध्यमवर्गीय लोकांसाठी पार्क्स बनवले गेले आहेत का, हा प्रश्न समाजशास्त्र विचारतो. कारण की दुपारी पार्क्स बंद असतात, पण दुपारी खऱ्या पार्क्सची गरज कोणाला असते, जे फेरीवाले आहेत, जे आहेत, जे सकाळी आणि संध्याकाळी 5 नंतर या मध्यम वर्गासाठी सेवा पुरवतात. मग ते कोणत्या माध्यमाची सेवा आहे, ते दोन्ही माध्यमाची सेवा आहे. म्हणजे काही म्हणजे त्यांच्या ते जे काम करतात आणि त्यांचा मोकळा वेळ कोणता असतो, फ्री स्पेस, तर तो आहे दुपारचा, ज्या काळामध्ये त्यांना रेस्टची, आरामाची गरज असते आणि ती आरामाची गरज जी आहे ती त्या झाली पाहिजे. आणि त्यांना मेन प्रॉब्लेम असतात की होमलेसनेस पण असतो किंवा घर असली तर ती लांब असतात कामाच्या ठिकाणावरून, त्यांना पायी चालावं लागतं. मग हे दुपारच्या वेळेस पार्क्स बंद का असतात, तर त्याच्यातून इनइक्वॅलिटी दिसते का की समाजाकडे पाहण्याची. ठीक आहे, हा झाला समाजशास्त्रीय दृष्टिकोन की पार्क्सविषयी चर्चा करताना. हे साधारण आहे कॉमन सेन्स आणि समाजशास्त्र दृष्टिकोन. आणखी एक दोन एक्झाम्पल घेऊन आपण थांबूया. अनएम्प्लॉयमेंट एक आहे बघा, अनएम्प्लॉयमेंटबद्दल बरंच बोललं जातं. अनएम्प्लॉयमेंट, बेरोजगारी, जो सर्वच जगातील देशांपुढे मोठा प्रश्न आहे, बेरोजगारी. मग काय बेरोजगारीचं काय, तर अनएम्प्लॉयमेंटबद्दल काही चर्चा असतात बघा. अनएम्प्लॉयमेंटमध्ये म्हणजे काम भरपूर आहे पण त्यांना कामाचा कंटाळा आहे, त्याच्यामुळे हे काम करत नाही. आणखी काय उदाहरणं, म्हणजे अशा बऱ्याच बऱ्याच आपल्याला ह्याच्यामध्ये उदाहरणं पाहता येतात. महिलांचं जे आहे तर कामाचं जे बेरोजगारीचं प्रमाण ते कशातून मोजलं जातं, अशा बऱ्याच चर्चा आहेत. मग बेरोजगारी नक्की याच्यातून आहे का, बेरोजगारी काय येते, अनएम्प्लॉयमेंट काय येते. त्याच्यानंतर बेरोजगारीचे परत अनेक प्रकार येतात, म्हणजे प्रच्छन्न बेरोजगारी, संरचनात्मक बेरोजगारी, आपण त्यात जात नाही. पण बेरोजगारीचे जे कॉमन अझम्पशन्स आहेत की कामाचा कंटाळा आहे किंवा कामच करायचं नाही आहे, आळस आहे, याच्यातून बेरोजगारी आलेलं आहे का. पण बेरोजगारी अनेक वेळा संरचनात्मक बेरोजगारी आहे, म्हणजे बरेच प्रॉब्लेम्स आहे याच्यामध्ये. इराणियन एक मूवी आहे बघा, लैलाज ब्रदर नावाची, या मूवीच्या माध्यमातून मी बेरोजगारीबद्दल बोलतो आहे की एक महिला आहे इराणियन आणि त्या साईडचं बॅकग्राऊंड इराण देशातलं जे आहे सगळं सोशल सामाजिक हे जे सगळं बॅकग्राऊंड आहे सांस्कृतिक त्याच्यामधून ती चर्चा आहे. फार सुंदर मूवी आहे, वेळ मिळाला तर नक्की पहा. लेलेस बॅकग्राऊंड की 4 भाऊ आहेत आणि एक बहीण आहे. जॉबला कोण आहे? फक्त एक बहीण आहे आणि 4 भाऊ जे आहेत ते जॉबलेस आहेत आणि त्याच्यानंतर त्यांचा सगळा स्ट्रगल आहे, म्हणजे जॉब, अनएम्प्लॉयमेंट. मग अनएम्प्लॉयमेंट का आली आहे तर एक त्यातील एक जो त्यांचा भाऊ आहे त्याला अनएम्प्लॉयमेंट का आली आहे तर अचानक प्रॉफिट कमी झाल्यामुळे एक कंपनी बंद केलेली आहे आणि सगळ्या कामगारांना विदाऊट नोटीस काढून दिलेलं आहे. मग ही बेरोजगारी त्याच्या कामाच्या कंटाळ्यामुळे आली का? तर नाही. ही कशातून आली आहे तर भांडवलवादाच्या जे सगळा प्रॉफिट मिळवण्याचा उद्देश आहे आणि त्याच्यानंतर त्यांची लायबिलिटी कामगारांप्रती काहीच राहिलेलं नाही आहे, म्हणजे कामगारांना ते लायबल नाही आहे. मग अशा प्रकारच्या संरचनेमुळं बेरोजगारी आलेली आहे का? त्याच्यानंतर त्यांचा सगळा जो जीवनाचा स्ट्रगल आहे ते बेरोजगारीचं हे एक उदाहरण झालं. दुसरं जे आहे तर त्यातले बाकीचे जे सगळे स्ट्रगल आहेत, मग अचानक त्यांचे जे आहे म्हणजे जी मुव्हेबल प्रॉपर्टी आहे, प्रॉपर्टी सेल केली आहे काय तर काहीतरी बिझनेस करण्यासाठी प्रॉपर्टी सेल केलेली आहे. मग ते प्रॉपर्टी सेल केल्यानंतर 2च दिवसात न्यूक्लिअर म्हणजे मूवी फिक्शनल आहे, 2च दिवसामध्ये इराण आणि जे अमेरिकन जे सगळे संबंध आहेत त्यांच्याशी क्लॅश होतात आणि डायरेक्टली गोल्डच्या प्राईस हे कमी व्हायला लागतं आणि त्यांनी विकत घेतलेलं गोल्ड जे काही मिलियन्सचं होतं ते साधारणपणे थाउजंड्समध्ये येऊन जातं. परत ते सगळे ड्रीम शॅटर्ड आहे आणि again they are unemployed. So that is the I want to tell that common sensical ज्या गोष्टी आहेत त्याच्यामुळे कंटाळा आहे का नाही आहे तर प्रॉब्लेम काय आहे की संरचनाच तशा प्रकारची नाही आहे की जी नोकरी देऊ शकते. मग ह्याच्यामध्ये स्थलांतर जे करतात म्हणजे ग्रामीण भागातून म्हणा किंवा शहरांमध्ये जे सगळे स्थलांतर करतात तर ते स्थलांतर होताना कशा प्रकारचे मायग्रेशन हे डिटेल आपण याच्यामध्ये चर्चा करणार आहे त्या लेबरच्या टॉपिकमध्ये. फक्त मला कॉमन सेन्सचा डिफरन्स तुम्हाला समजून सांगायचं होतं. आणि एक शेवटी महत्त्वाचा जो काही वेळा इंटरव्ह्यूला पण विचारलेला आहे बा काय तर what is difference between gender and sex, की लिंगभाव आणि लिंग याच्यामध्ये काय फरक आहे. आता ह्याचा हा टॉपिक एकदम डिटेल म्हणजे याच्यावर बरीच चर्चा करण्यासारखी आहे. त्यातलं एक सोपं उदाहरण घेऊया की लहान मुलगी आहे तर तिला बऱ्याच वेळा काय शिकवलं जातं की तू घरचे कामं करायचे, म्हणजे लहानपणापासूनच घरातले कामं करायला लावले जातात की स्वयंपाक करणे, झाडून घेणे, आणि मुलगा जो आहे तो बाहेर खेळत असतो आणि त्याचं रूपांतर सोसायटीमध्ये मोठ्या प्रमाणात नंतर काय होतं की मेल जो आहे तो ब्रेड अर्नर आहे, म्हणजे काम करणे आणि कमवणे, आणि मुलगी जी आहे ते काय घर सांभाळणे. सो हा स्ट्रक्चर जे आहे हे जे सगळं संरचना तयार झालेली आहे तर ही संरचना नॅचरल आहे का, ही संरचना कशी आहे तर ही संरचना कॉमन सेन्सने नॅचरल आहे.
म्हणजे हां असं करायचं आहे बाबा, चला आता काय शिकून काय करणार मुलगी, किंवा मुली तुम्ही शिका, मुलगी शिकल्यानंतर त्यांनी नर्सिंगच्या याला घ्या किंवा शाळेत कोणत्या तरी शिकवायला जा, that is safe for you, जे तुमच्यासाठी सेफ आहे. मिलिटरीमध्ये आत्ता NDAच्या ज्या आहेत त्या पहिल्यांदा केडरमध्ये मुलींचं ॲडमिशन झालं आहे. मग हे प्रकारचं जे स्ट्रक्चर आहे ते हे कॉमन सेन्सिकल म्हणजे समाजाची मूल्य आहेत. पण त्या मूल्यांना ज्यावेळेस आपण विचारतो हे ट्रू आहे का, तर that is not true, it's societal. ज्यावेळेस आपण समाजशास्त्राच्या दृष्टिकोनातून पाहतो तर हे दोन्ही वेगळे आहे. सेक्स जो आहे तो नॅचरल आहे, at the time of birth तो बायोलॉजिकल आहे, मुलगा मुलगी जे काय सगळं आहे at the time of birth it's natural, it's biological. पण जेंडर जो आहे त्याच्यानंतर जेंडर नावाचा जो सगळा तयार केलेला स्ट्रक्चर आहे that is not natural, that is artificial, human constructed, मानवाने बनवलेला मानवनिर्मित समाज आहे आणि त्यातून क्रिएट झालेले प्रॉब्लेम्स. सत्यजित राय यांची आंतरजालीय नावाची एक मूवी आहे बघा. सत्यजित रे जे आहेत, सत्यजित रे यांची आंतरजालीय नावाची एक मूवी आहे, नक्की वेळ मिळाला तर पहा. ही या विषयावर गंभीरपणे चर्चा करते. म्हणजे त्या त्या काळातले ब्रिटिश असतानाचे सतीप्रथेविरुद्ध जे सगळे नियम 1829ला म्हणजे बेंटिंगने जे सगळं लागू केलं होतं आणि रूल्स आणले होते राजा राममोहन रॉय यांनी, आणि बंगालमधलीच आहे, म्हणजे सत्यजित रे बेंगॉलीच आहेत. सिनेमा त्यांचे प्रचंड वास्तवदर्शी आणि प्रभावी असत. तर त्यांनी जे मांडलं होतं सत्यजित रे यांनी, तर त्या या मूवीच्या माध्यमातून लॉज जरी आले तरी एक 90-95 वर्षाच्या वृद्ध म्हाताऱ्याबरोबर एका 17-18 वर्षाच्या मुलीचं लग्न लावून दिलं जातं आणि त्याच्यानंतर जे आहे ती मुलगी त्याच म्हाताऱ्यावर त्याची डेथ दाखवलेली. मूवी पहा, फार इंटरेस्टिंग आहे. तर सांगायचं आहे काय की हे जे कन्स्ट्रक्शन आहे मॅरेजचं किंवा सती जाणे, हे कन्स्ट्रक्शन नॅचरल आहे का किंवा हे निसर्गदत्त आहे का, तर नाही आहे. पण त्यावेळेच्या समाजाला ते मान्य होतं, त्यावेळेचा समाज त्या गोष्टीला मान्यता देत होता. मग हे काय झालं, कॉमन सेन्स झाला. समाजशास्त्रीय अभ्यास काय सांगतो की this is not normal, this is not normal. खरं काय हे तयार केलेलं स्ट्रक्चर आहे. So that is the sociological study. मग या सगळ्यांचा अभ्यास करायचा समाजशास्त्रामध्ये. समाजशास्त्राचा अभ्यास करताना आपण फक्त त्यावेळेसच्या तथ्यांचा अभ्यास करतो का, तर ज्यावेळेस आपण सतीप्रथेचा अभ्यास करणार आहे तर त्यावेळेस आपल्याला त्यावेळेचं बॅकग्राऊंड काय, म्हणजे त्यावेळेचं कोलोनियल ॲडमिनिस्ट्रेशन काय म्हणतं आहे, म्हणजे ब्रिटिश ॲडमिनिस्ट्रेशन या व्यवस्थेकडे कसं बघतंय, त्यावेळेसचे रिफॉर्मर या व्यवस्थेकडे कसे पाहतात आहे, त्यावेळेसचे राजकीय जे सगळे आहेत ते या व्यवस्थेकडे कसं पाहत आहेत, आणि त्याचे जे सगळे फॅक्ट्स आहेत ते फॅक्ट्स गोळा करायचे, ते फॅक्ट्स संकलित करायचे, त्याच्यातून साधारणपणे वेगवेगळ्या गोष्टींशी कम्पॅरिझन करत एक साधारणपणे ह्याच्या काय म्हणतो त्याला आपण व्हॅलिडेशनपर्यंत यायचं. ह्या व्हॅलिडेशननंतर ते सोशोलॉजिकल थॉट म्हणून मांडायचं. अगेन it is म्हणजे काही गोष्टी परत बदलत जातात, पण त्यावेळेसचं ते प्रयोगाने सिद्ध केलेल्या गोष्टी असतात. हे साधारणपणे कॉमन सेन्स आहे. हे बेसिक आपण बरेच एक्झाम्पल घेतले, तुम्हाला आणखी तुमच्या कॉमन सेन्सने जे जे एक्झाम्पल येतात ते ते एक्झामला लिहायचे. पण आता इथून पुढे ज्यावेळेस तो आपण सोशोलॉजीचा अभ्यासाच्या माध्यमातून पाहतोय तर कोणतीही गोष्ट कॉमन सेन्सने पाहू नका जी तुमच्या पेपरमध्ये रिफ्लेक्ट होऊ शकते. त्याच्यामुळं सोशोलॉजिकल स्टडी पहा. काही मॅगझिन्स असतात बघा, मराठीमध्ये पण आहेत, इंग्रजीमध्ये पण आहेत, मराठी माध्यमातून तयारी करणारे लोक पण आहेत, जे आपल्याला लोकसत्ताला लिहिणारे आहेत. म्हणजे महाराष्ट्राचे सूरज एंगडे जे आहेत ते ऑक्सफर्डमध्ये काम करतात, समाजशास्त्राचे बरेच त्यांचे लिहिलेले आहे. सूरज एंगडे आहे जे यूथ आहे तरुण सध्याचे आणि जे समाजशास्त्रामध्ये काम करतात, किंवा सतीश देशपांडे सर आहेत. अशा व्यक्तींचं साधारण मराठीमध्ये काय बरेच लेख असतात, लोकसत्ताला असतात किंवा इतर पेपरमध्ये असतात. आणि EPW एक आहे बघा, EPW जे आहे मॅगझिन आहे, इकॉनॉमिक अँड पॉलिटिकल वीकली, त्याच्यामध्ये आता करंटचे जे जे समाजशास्त्र अभ्यास करणारे लोक आहेत त्यांचे आर्टिकल्स आत्ताच्या विषयावर येत असतात. म्हणजे जे आपल्याला पेपर 1ला 40% साधारणपणे करंट अफेअर्स येतात, पेपर 2ला ऑलमोस्ट 60 to 80% current affairs असतं. त्याच्यामुळे हे दोन करताना हे प्रत्येक इश्यू पाहताना समाजशास्त्रीय अँगलमधून, पण GSचे नका पाहू, GSच्याच अँगलने पाहायचे, फक्त समाजशास्त्राचे. सो मल्टिपल पर्स्पेक्टिव्ह एका पॉईंटचे झाले पाहिजे, त्या माध्यमातून आपल्याला चर्चा करत आहे. नेक्स्ट लेक्चरला आपण पुढच्या लेक्चरला पुढचा टॉपिक कंटिन्यू करू, या टॉपिकला आपण थांबूया. काही डाऊट असले तरी लगेच कॉन्टॅक्ट करत जा आणि क्लिअर करत जा. सरांना कॉन्टॅक्ट करा, मला डायरेक्टली कॉन्टॅक्ट केला तरी चालेल. या विषयावर आपण परत बोलत राहू. Thank you all for the joining. Thank you.